राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी आपल्या पहिल्याच जिल्हा नियोजन समिती सदस्य बैठकीत आक्रमक होत समस्या मांडल्या. दरम्यान मोहोळ तालुक्यातील अनगर येथे नुकत्याच मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयावरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रचंड वादावादी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, सदस्य चरणराज चौरे आणि मनीष काळजे यांच्यामध्ये झाली होती. आमदार यशवंत माने यांच्या मदतीला राष्ट्रवादीचे किसन जाधव यांनी धाव घेत चौरे आणि काळजेंना धारेवर धरले. अचानक उद्भवलेल्या गोंधळामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील देखील गडबडले. यावेळी पालकमंत्री यांनी यावर तोडगा काढला. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी रामवाडी येथील महापालिकेच्या आरोग्य केंद्रातील समस्या मांडल्या. प्रसूतीगृहात सायंकाळच्या वेळी डॉक्टर उपलब्ध नसतात, ही बाब अत्यंत गंभीर आहे. GNM, ANM कर्मचारी प्रसूती करतात. तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे मातेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे. याशिवाय या ठिकाणी शौचालय नाही, CCTV बंद आहेत. ऑपरेशन थिएटर आहे, पण तेथे ऑपरेशन न करता रुग्णांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात येते. अशा गंभीर समस्या यावेळी बैठकीमध्ये त्यांनी मांडल्या. तात्काळ पालकमंत्र्यांनी आचारसंहितेपूर्वी ही शेवटची बैठक असल्याने पालकमंत्र्यांनी समस्या मार्गी लावण्याविषयी तात्काळ प्रशासनाला सूचना कराव्यात, अशी विनंती देखील किसन जाधव यांनी पालकमंत्र्यांकडे केली. रामवाडी आरोग्य केंद्राच्या गंभीर समस्येबाबत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपण तात्काळ लक्ष घालू आणि समस्या दूर करू, अशी ग्वाही देखील यावेळी पालिका आयुक्तांनी किसन जाधव यांना दिली. दरम्यान जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी नियुक्तीनंतर जाधव यांनी पहिलीच बैठक गाजवली आणि आक्रमक होत आपल्या समस्या त्यांनी मांडल्या. दरम्यान यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर हे आपले प्रश्न मांडत होते. इतर सदस्यांना ते समस्या मांडण्यासाठी संधी देत नव्हते, परंतु यावेळी किसन जाधव हे आक्रमक झाले. खासदार ओमराजे निंबाळकर यांना आपली समस्या मांडत असताना त्यांनी पालकमंत्र्यांना विनंती करून त्यांना बोलण्यापासून रोखलं आणि आपल्या आक्रमक भूमिकेत किसन जाधव यांनी यावेळी आपल्या समस्या मांडल्या होत्या.
आरोग्याच्या संदर्भातला विषय मला मांडायला द्यावा, ही माझी मत आहे, दुसरं काय नाही आहे. पालकमंत्री साहेब, आम्हाला सूचना करू दे ना. पालकमंत्री साहेब, या सभेचे प्रमुख पालकमंत्री साहेब आहेत. पालकमंत्री साहेब तर म्हणजे बसा, आपण म्हणतात मी बसा तयार आहे. मी आरोग्य संदर्भात प्रश्न उपस्थित करतोय. सोलापूर शहराच्या आरोग्य.